नाही रे. झालं का? लाईव्ह करतो का रेकॉर्ड? झालं का रे? हो. ओके. एक मिनिट. झालं का? हो. 2 मिनिट, 2 मिनिट. ओके.
करा सुरू. आज मंत्रिमंडळातील माझे सहकारी डॉक्टर भागवत कराड साहेब, आमच्या लोकसभेतील सहकारी प्रीतम मुंडे आणि आपल्या राज्याचे मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या समवेत नगर आष्टी बीड परळी या रेल्वे मार्गाचा आढावा घेण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. प्रीतम मुंडे यांनी आग्रह करून ही बैठक लवकरात लवकर घ्यावी अशी विनंती केली आणि त्यामुळं आम्ही ही बैठक या ठिकाणी घेतली. बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा प्रकारचा हा प्रकल्प आहे. मराठवाड्यामध्ये बीड हा एक असा जिल्हा होता की ज्या जिल्ह्याला आत्तापर्यंत रेल्वेनं कनेक्ट केलं नव्हतं. खरं तर 1995 साली, 2095 साली, 1995-96 वर्षी या रेल्वे मार्गाला मान्यता मिळाली कागदावर, परंतु एक रुपयाचं सुद्धा बजेट अलॉट केलं गेलं नव्हतं. परंतु 2014ला या लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून गोपीनाथराव मुंडे बीडच्या नागरिकांनी निवडून दिले आणि लोकसभेमध्ये त्यांनी वारंवार या ठिकाणी मंजुरी झाली, परंतु अद्याप या रेल्वे मार्गाला पैसे उपलब्ध करून दिले नाही. म्हणून या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी गोपीनाथरावजीच्या आग्रहाखातर या रेल्वेला बजेट उपलब्ध करून दिलं. खरं तर ही लांबी 261 किलोमीटरची ही लांबी आहे आणि ही वेळेच्या आत पूर्ण व्हावी अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आत्तापर्यंत या रेल्वेला आम्ही जे काही रिशेड्यूल केलं तर बीडपर्यंत ही डिसेंबर 2024पर्यंत येणार आहे. आणि आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आत्ता 4 तारखेला जे उद्घाटन केलं ते अमळनेरपर्यंत केलं. त्या अगोदर मी स्वतः आष्टीपर्यंत उद्घाटनाला आलो होतो. आत्ता डिसेंबर 24पर्यंत आम्ही परळीला येणार आहे आणि याला बीडला येणार आहे आणि 2025पर्यंत हा रेल्वे मार्ग परळीपर्यंत जाणार आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. थर्मल पॉवरच्या जागेच्या संदर्भात काही वाद होते. आज थर्मल पॉवर, रेव्हेन्यू यांची संयुक्त बैठक होऊन रेल्वे बोर्डाशी चर्चा करून जे काही प्रॉब्लेम होते तेही सॉल्व या ठिकाणी करण्यात आलेले आहे. जवळपास 99% जमीन संपादित झाली आहे आणि राज्य सरकारने पूर्णपणानं पैसा आणि केंद्र सरकारने पूर्णपणानं हा पैसा दिला. मधल्या काळामध्ये जेव्हा सत्तांतर झालं तेव्हा या रेल्वे मार्गानं राज्य सरकारने पैसा उपलब्ध करून दिला नव्हता, त्यामुळे थोडा डिले झाला. परंतु जवळपास 400 कोटी रुपये आत्ता या नवीन सरकारनं दिले आणि आत्ता या मार्गाला गती आलेली आहे. मला असं वाटतं की कुठल्याही प्रकारची अडचण न येता हा रेल्वे मार्ग दोन्ही बाजूनं सुरू करण्यात येईल. आता परळी ते शिरसाळा ह्या दिशेनंही सुरू करण्यात येईल आणि आत्ता जे काही चालू आहे अमळनेरपासून पुढं त्याही बाजूना सुरू होईल. दोन्ही बाजूना जर हा रेल्वे मार्ग सुरू झाला तर वेळेच्या आत हा मार्ग पूर्ण केला जाईल, मला असं वाटतं. केवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये बीड आणि परळी एवढेच रेल्वे मार्ग नाही, तर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाल्याच्या नंतर महाराष्ट्राला कधीही झुकतं माप मिळत नव्हतं. परंतु 9 ते 14 हा कालावधी जर आपण लक्षात घेतला तर केवळ 1100 कोटी रुपये आपल्याला महाराष्ट्राला भेटत होते. परंतु गेल्या वर्षी जवळपास 12,500 कोटी रुपये, जिथं 1100 कोटी भेटत होते 12,500 कोटी रुपये आपल्याला मिळाले. आणि यावर्षी 25-26ला 15,500 कोटी रुपयाचं बजेट आपल्या महाराष्ट्राला मिळालं आहे आणि त्यामुळं कुठल्याही प्रकारची अडचण बजेटला येणार नाही. याचबरोबर वर्धा नागपूर यवतमाळ हाही रेल्वे मार्ग मंजूर झालेला आहे.
तो कळंबपर्यंत आलेला आहे. त्यानंतर आपला सोलापूर ते धाराशिवपर्यंत हाही रेल्वे मार्ग आपला मंजूर झालेला आहे. शिवाय पाचोरा जामनेर हाही रेल्वे मार्ग मंजूर झालेला आहे. असे महाराष्ट्रामध्ये पूर्वीचे मंजूर झालेले अधिक नवीन प्रकल्प हातात घेतलेले आणि आपल्या राज्यामध्ये जवळपास 80 फेऱ्या आता वंदे भारतच्या सुद्धा सुरू झालेल्या आहे. त्यामुळे रेल्वे विभागानं 2014 नंतर मोठ्या प्रमाणावर प्रगती आपल्या राज्यामध्ये केलेली आहे आणि आत्ता जे काही प्रकल्प, नवीन प्रकल्प हाती घेतलेले तेही पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर बजेट आपल्याकडे उपलब्ध आहे.
मंत्री महोदय, आपण बीडला येऊन बैठकीसाठी एवढा काय कारण आहे? बीडच्या आपण आता बुवा आता प्रॉब्लेम चालू आहे आणि हा जो वेळ इतका उशिरा बैठकीचा.
आणि जरी आज आम्ही बीडला आलो असलो तरी या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये प्रीतम मुंडेंनी बार बार बैठका या मंत्रालयात घेतल्या, आम्ही मुंबईला घेतल्या आणि त्याच्यामुळंच हा पैसा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला. हर बारीला प्रत्येक ठिकाणी आम्ही बैठक घेतल्या. आता ही बैठक बीडला घेतली एवढं मात्र खरं आहे.
मागच्या निवडणुकीच्या वेळेला सर, मागच्या निवडणुकीच्या वेळेला असं आश्वासन दिलं होतं की पुढच्या 2024 पर्यंत रेल्वे परळीपर्यंत जाईल आणि जर गेली नाही तर आम्हाला मतदान करू नका. माझ्याजवळ व्हिडिओ क्लिप आहेत भाषणाच्या. तर ती का झाली नाही? अजून आष्टीपर्यंत झाली नाही. हा काय प्रकार आहे? बीड जिल्ह्याकडे जाणीवपूर्वक विकासासाठी दुर्लक्ष कशामुळे केलं जातं?
नाही. नाही, बरोबर आहे आपलं म्हणणं, मी सहमत आहे तुमच्या बोलण्याशी. मधल्या काळा 14ला 19ला जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा आम्ही आश्वासन दिलं होतं, ते सरकारच्या वतीनं आश्वासन दिलं होतं. 2019ला सत्तांतर झालं, 400 कोटी रुपये राज्य सरकारने जे द्यायला पाहिजे होते या प्रकल्पाला ते दिले नाही. आत्ता आमचं सरकार आल्याच्यानंतर या राज्य सरकारने 400 कोटी रुपये जे पेंडिंग होते ते 400 कोटी रुपये उपलब्ध करून दिल्यामुळं कामाला आता गती आलेली आहे. आणि मुळामध्ये कोविडमध्ये 2 वर्ष आपले गेले, असे वेगवेगळ्या कारणानं हा प्रोजेक्ट लेट झाला होता.
सुरुवातीला या प्रोजेक्टची किंमत 288-200 कोटीच्या आत होती, ती वाढत 1400 कोटी गेली, त्याच्यानंतर 2800 कोटी गेली. आता या प्रोजेक्टचं बजेट नेमकं किती आहे आणि राज्य आणि केंद्र सरकारनं किती दिले, हा एक प्रश्न. आणि त्याला जोडून अजून एक, सुरेश प्रभू मागे रेल्वे मंत्री असताना ते परळीत आले होते आणि ताईंनी अशीच मागे विनंती केली होती, परळीकडून काम सुरू करा. त्यांनी ऑर्डर त्या दिवशी दिली होती की परळीकडून आम्ही काम सुरू करू, रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं. त्याचं नेमकं काय झालं? पुन्हा तुम्हाला तीच ऑर्डर द्यावी लागते याबाबत.
पुन्हा एकदा सांगा.
बजेट, आताचं बजेट किती या सगळ्या प्रकल्पाचं? 265 कोटी.
असं आहे, जेवढे प्रकल्प लेट होत चालतील तेवढं तेवढं बजेट वाढत जातं. सरकारचे DSR rate change झाले की बजेट वाढत जातं. मला असं वाटतं आता 99% जमीन ताब्यात आली, पूर्ण बजेट तुम्हाला उपलब्ध करून दिलं गेलं. आता याच्यापेक्षा बजेट वाढणार नाही. एक आणि दुसरी गोष्ट, ज्या त्या त्या बाजूनं काम सुरू केलं त्याने असं म्हणलं होतं, त्यामुळे डिझाईन वगैरे करायला वेळ लागला. आणि आत्ता आपण बघितलं असेल की थर्मल पॉवरच्या जमिनीचा प्रॉब्लेम होता. थर्मल पॉवर जोपर्यंत तुम्ही आम्हाला भाडं माफ करणार नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला लाईन लेईंग करू देणार नाही असं म्हणलं. मी आत्ता रेल्वे बोर्डाला फोन केला, त्यांचा परत फोन आला की आम्ही ते भाडं माफ करू आणि तुम्ही लाईन टाकायला सुरुवात करा. मला असं वाटतं आज तो प्रश्न मिटलेला आहे.
रेल्वेची आता प्रोजेक्टची किंमत किती झाली आपल्याला?
आणि आता 4800 कोटी रुपये आता रेल्वेच्या प्रकल्पाची किंमत.
प्रकल्पाची किंमत नगर बीड परळी हा पूर्ण प्रकल्प आहे आणि आपण एका एका टप्प्याच्या भूमिपूजनाचा एक नवा कांडा पाहतो. एखादा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर त्याचं लोकार्पण किंवा
मला असं वाटतं की जर अशा प्रकारचे टप्पे आपण उद्घाटन केले त्याचा आढावा बी होतो, पुढचं बी कळतंय आणि हे काही एका ठिकाणी होत, देशामध्ये होतंय. याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासारखं काही असेल तर आम्हाला सविस्तर सांगा की असं का असं करू नये, म्हणजे शेवटी करा 25 वर्षानंतर. अरे आम्ही आता जसा पैसा उपलब्ध होतो काम दिलं आणि जर तो ट्रॅक चालू नाही केला तर लोक सामान काढून घ्यायला जातात. या आष्टीमध्येच आमचे काम सामान काढून काढून येत काही काही ठिकाणी. जर समजा एक 50-200 किलोमीटर लाईन टाकली आणि त्याच्यावर जर रेल्वे चालू नसली तर आमचा गार्ड बी राहत नाही, सामान काढून घेऊन जातील लोक. त्यामुळे जेवढं झालं तेवढं चालू केलं तर वर्किंगमध्ये राहतं ते.
मंत्री महोदय, जेवढं झालं तेवढं उद्घाटन करणं हा भूमिका आपली पडू शकते, पण काम पूर्ण झालेलं नसताना, म्हणजे इलेक्ट्रिफिकेशन झालेलं नाही, सिग्नलिंग झालेलं नाही, तरीही उद्घाटनाची घाई केली जाते. त्याच्यानंतर काय झालं?
सिग्नलिंग त्यावेळेस मंजूरच नव्हतं, आत्ता सिग्नलिंग मंजूर केलं. या देशामध्ये जेवढ्या काही ब्रॉडगेज लाईन आहे त्या ब्रॉडगेज लाईन 2023पर्यंत आम्ही पूर्णपणानं त्या ठिकाणी हे करणार होतो, इलेक्ट्रिफिकेशन करणार होतो. सॉरी, इलेक्ट्रिफिकेशन मंजूरच नव्हतं, आत्ता मंजूर केलं आहे आणि आत्ता कामाला सुरुवात केली.
निवडणूक आल्यानंतरच तुम्ही उद्घाटनाची लाट आल्यासारखं लातूर पाठीमागे कधी तुम्ही आला नाही. लातूर पाठीमागे रेल्वेविषयी किंवा बीडच्या विकासासंदर्भात कधी बोलला नाही. आमच्या खासदार तर काय होते, आमच्या खासदारांनी तरी बीड जिल्ह्याच्या विकासासाठी काय केलं का? किती जनसंपर्क केला आतापर्यंत खासदार असून सुद्धा, हे तुम्ही तरी उत्तर द्या आम्हाला.
मी आपल्याला सांगतो की बीड जिल्ह्याच्या खासदारांनीच हे प्रश्न बार बार पार्लमेंटमध्ये उपस्थित केले. आम्ही मुंबईला मिटिंग घेतली, आम्ही दिल्लीला मिटिंग घेतली, अधिकाऱ्यांच्या सोबत आम्ही चर्चा केल्या. पैसा नव्हता, पैसा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न केला त्यांनी स्वतः. आज इथं मिटिंग घेण्याचं कारण आहे की किरकोळ कारणामुळं आता हा प्रकल्प थांबू नये यासाठी छोटे मोठे विषय जे होते ते आज आम्ही इथं सॉल्व्ह केले. मला असं वाटतं की खासदारानं काही केलं नाही असं म्हणल्यापेक्षा खासदारामुळे जे पैसे उपलब्ध झाले असं म्हणलं बरं आहे.
नाही, याचा निवडणुकीचा काही संबंध नाही.
निवडणुकीचा याच्याशी काय संबंध येईल, हे सतत चालणारी कामाची प्रक्रिया आहे.
सोलापूर ते तुम्ही आता उल्लेख केला की जळगावच्या संदर्भात आता उस्मानाबाद
सोलापूर उस्मानाबाद.
हा, तुळजापूरपर्यंत रेल कनेक्ट होतोय, आता मंजूर झाली आहे. उस्मानाबाद येडशीपर्यंत रेल्वे आली आहे. तुमच्या मतदारसंघातून हा मागे सर्वे झाला, त्याचं काही आपण
जालन्यात प्रेस घेईल मी.
सध्या काम बंद आहे.
रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडून जरा या रेल्वे मार्गाचं काम करण्याकडे दुर्लक्ष होतं.
काय काय?
रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडूनच या मार्गाचं काम करण्याकडे दुर्लक्ष होत आहे का? कारण
कोणत्याही प्रकल्पाचं काम वेळेच्या आत पूर्ण होणं आणि न होणं हे अनेक डिपार्टमेंटशी ह्या गोष्टी गुंतलेल्या असतात. वन खाता असतं, फायनान्स असतो, शेतकऱ्याच्या भूसंपादनाचा विषय असतो. हे असं टाइम लिमिट तर आपण ठरवतो.
नाही, बीड जवळ रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी जो एक ब्रिज बनवला, तो ब्रिज आणि त्याच्या खालचा जो ट्रॅक आहे याचा कुठेही ताणवेळ नाही आणि नंतर तो ब्रिज पाडला गेला. तो ब्रिज पाडलेला सुद्धा पुन्हा अर्धवट ठेवला.
त्याची चौकशी करण्यात येईल.
5 वर्ष झाले का?
बीडमधलं काम बंद आहे, स्टेशनचं काम बंद आहे, तिथून साहित्य चोरी जाते आणि काही लोकांना मालवणी मिळालं नाही, आजूबाजूचे लोक सामान चोरून घेतात.
चला पुढं. तुम्ही माझी सगळ्या पत्रकारांना एक आग्रहाची विनंती आहे. मी सुद्धा तुमच्यासारखाच एक नागरिक आहे. सरकार पूर्ण क्षमतेनं या ठिकाणी काम करत आहे. एक मिनिट मॅडम, मॅडम, मॅडम. सरकार पूर्ण क्षमतेनं या ठिकाणी काम करत आहे. तुम्हाला या गोष्टीचा आनंद असला पाहिजे की आपल्या खासदार मॅडममुळं पूर्णपणानं बजेट या ठिकाणी केंद्र सरकारनं उपलब्ध करून दिलं आहे. तुमचं सुद्धा सहकार्य असलं पाहिजे बार बार की हा प्रकल्प आपला वेळेच्या आत पूर्ण झाला पाहिजे. ज्या प्रकल्पाची जमीन पूर्णपणानं संपादित झाली आहे, ज्या प्रकल्पाला पूर्णपणानं पैसे आता उपलब्ध झाले आहेत, कामाला जेवढा वेळ लागेल तेवढाच वेळ आपण घेऊ. मॅडम, एकदा शेवटचा प्रश्न, आता एक शेवटचा प्रश्न. एक मिनिट, एक मिनिट मॅडम. अरे मॅडम,
किती दिवस म्हणजे बीड जिल्ह्याने वाट पाहिली?
आता ठरलं ना मॅडम, डिसेंबर 24 पर्यंत बीडला रेल्वे येणार.
तुमचं इलेक्शन तरी एक रेल्वेचा प्रश्न.
आई, डिसेंबर 24 पर्यंत इथे येणार.
सर, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारावरती चर्चा होते, पंकजाताई की प्रीतमताई अशी देखील चर्चा होते. कसं पाहता याकडे नेमकं काय पक्षाचे विचार करता?
या विषयात अजून तुमचा कोणता सगळेजण एकदा विचारून घे, हे जे बोलले त्याच्यात.
इलेक्ट्रॉनिक मीडियाचं सर.
हा,
इलेक्ट्रॉनिक मीडियाचा.
नाही नाही, तसा नाही, तसा नाही. या विषयात ज्याला कोणाला विचार एकदा विचारून घ्या, म्हणजे मी एकत्रित उत्तर देतो. एकच आहे ना, पुन्हा याच्यावर प्रश्न विचारणार नाही.
हा एक प्रश्न झाला, पुढचा प्रश्न.
नाही नाही, असं असं काय, 100% समर्पक.
तुम्ही बीडमध्ये आलात.
अरे
नाही, तुम्ही बीडमध्ये आलात. आता या रेल्वेचं काम जे सुरू आहे.
अरे आता मध्येच दुसरं, आता रेल्वे संपली ना आता. अरे नाही, आता रेल्वे संपली. हा, चला.
लोकसभेला प्रीतमताई की पंकजाताई?
हा, अजून कोणाला बोलायचं काही या विषयात? एकच ना?
या दोन्ही इतर उमेदवार असेल.
हे बघा, भारतीय जनता पार्टीची उमेदवार निवडीची प्रक्रिया ठरलेली आहे. ना तर प्रीतमताईची उमेदवारी फायनल झाली, ना तर रावसाहेब दानवेच झाली, ना तर डॉक्टर भागवत कराडची झाली. आम्ही तिघही उमेदवार आहे. आमचं पार्लमेंटरी बोर्ड जो निर्णय घेईल तो आम्ही मान्य करत असतो. आम्हाला तिघालाही कोणालाही अधिकार नाही की तिकीट कोण उभं राहणार आहे आणि कोणाला राहणार नाही. हे पार्लमेंटरी बोर्डाचा निर्णय, जो निर्णय असेल तो आम्ही मान्य करू.
तुम्हाला योग्य कोण वाटते उमेदवार?
रामदास कदम असं म्हणाले, पंतप्रधानांच्या याच्यावरती.
मला असं वाटतं की हे बघा, बीडचे पत्रकाराशी माझी चांगली ओळख आहे. याने अगोदर मी तयार होऊन येईल.
एक शेवटचा प्रश्न दादा.
हा आबा, हे शेवटचा म्हणून आता.
रामदास कदमांनी असं स्टेटमेंट केलं की आम्ही मोदी आणि शहांच्या वरती विश्वास ठेवून सत्तेमध्ये सहभागी झालो, मात्र आता लोकसभेच्या जागा कमी देऊन आमचा केसाने गळा कापू नका. 13 जागा दिल्या आहेत, त्याच्यावरती कमीत कमी 13 तरी जागा द्या, असं statement आहे.
आम्ही आम्ही मित्र पक्षाला समजून घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू, चर्चेतून आम्ही योग्य तो तोडगा काढू. कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी पूर्णपणानं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल.
अजितदादा पवार नाराज आहेत अशा
दोन्ही पक्ष आमचे मित्र पक्ष. आमच्यावर कोणी नाराज नाही, आम्ही कोणावर नाराज नाही. तुम्ही नाराज होऊ नका. चला, धन्यवाद.